Morning my YouTube family, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असणार. तर चला, मॉर्निंगची कामं मी ही सुरुवात करत आहे आता. आणि आज सकाळ सकाळ ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहे मला केकची ऑर्डर पायनॅपल फ्लेवरची. तर हा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे पायनॅपल फ्लेवरचे केक मी कशी बनवते आहे, स्पंज कसं बेक करते आहे, सर्व काही या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर पहिले सकाळच्या कामाला सुरुवात करूया. मी दोघं दोघी पण झोपलेले आहे अजून. दरवाजा बंद करून घेते मी. सॅटर्डे आहे, सानूला सुट्टीही आहे. तर चला, मला आज ना केकची ऑर्डरही आहे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये पायनॅपल फ्लेवरचा मी केक बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, मी आधी गार्डन दाखवते तुम्हाला. त्या गार्डनमध्ये ना बी टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी इकडे पाईप लावलेलं, जेव्हा एक्स्ट्रा पाणी वाहतो ना त्याच्यासाठी पाईप लावलेलं इकडे, पण ते पाणी वाटतं जास्त आलं नाही, त्यामुळे मग पाईपामध्ये पाणीच आलं नाही, ओव्हरफ्लो झाली नाही वाटतं टाकी. तर आता जाऊ द्या, बाथरूममधून घेऊन बकेटमध्ये घेते पाणी आणि मग तिथे बी जिथे टाकलेले आहे ना तिथे मी पाणी टाकते आता. हा आहे आमचा गार्डन. गेल्या वेळेला बघितलंच असेल गचाळ झालेलं आहे. आता मी सर्व साफसफाई केलेली आहे. इकडे पाणी टाकते मी बकेट भरायला ठेवलेली आहे इथे. गार्डन आहे आणि ओतलेलं दिसतं, तिथे मी बी टाकलेलं आहे. आता मी पाणी टाकते.
तर आता झाडांना पाणी घालून झालेलं आहे. तर आता मी पटापट लादी पुसून घेते. तोपर्यंत पाणीही गरम करायला लावलेलं आहे. पटापट पाणीही गरम होऊन जाईल. पहिले लादी पुसून घेते पटापट. हाय गाईज, तर माझी आता आंघोळ वगैरे झाली आहे, पूर्ण फ्रेश झाली आहे. आणि इकडे जानूही फ्रेश झाली आहे. जानू गुड मॉर्निंग बोल. जानू उठून आंघोळ वगैरे करून रेडी झालेली आहे. आता आहे नाश्ता करायचा. तर नाश्त्याला आज मी काहीच बनवले नाही आहे. तर इकडे पाहू शकता मी दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे कॉफी बनत ठेवलेली आहे. इथे दूध गरम होतोय. आणि गाईज मला वाटलं मी व्हिडिओ ऑन ठेवलेली आहे जेव्हा मी बेसचं बॅटर फेटत होती तेव्हा, तर व्हिडिओ बंद होती. आणि पाहू शकता स्टीम वगैरे करून झालेलं आहे. आणि केक हा केक नाही स्पंज पाहू शकता किती छान प्रकारे बेक झालेला आहे. पूर्ण जाली जाली आणि एवढं स्मूथ आहे. पाहू बोटाने तुम्हाला समजतच असेल, दाबल्यानंतर कसं आतमध्ये जाते आणि वर येतं. तर हा जो बेस आहे तो एक पाऊंड केकसाठी मी बेक केलेला आहे. एक पाऊंडचा केक मला सांगितलं होतं पायनॅपल फ्लेवरमध्ये. तर आता हे थंड झाल्यानंतर मग मी त्याला क्रम कोटिंग करून घेणार आहे. तर चला तोपर्यंत नाश्ता वगैरे करून घेते. तर इकडे पाहू शकता कॉफी बनते, दूधही ठेवलेलं आहे गरम करत. तर चला गाईस पटकन आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. बघा किती छान प्रकारे फुललेलं आहे, गरम आहे.
नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मी गेली सानूची स्कूटी रिपेअर करण्यासाठी. सानूची नाही, जानूची स्कूटी रिपेअर करण्यासाठी. तर हे समोर दिसत आहे ते सानूचं स्कूल आहे, मेन एंट्री गेट आहे, पाहू शकता. आणि ही समोर जे बिल्डिंग दिसतात ना, त्या अशा तीन ते चार बिल्डिंग आहेत. एवढा मोठा त्यांचा स्कूल आहे, म्हणजे पूर्ण कॉलेज वगैरे एकाच ठिकाणी फर्स्ट टू ट्वेल्थपर्यंत आहे. तर त्याच्या समोरासमोरच हे सायकलचं रिपेअरिंगचं दुकान आहे. तर मग मी स्कूटीवर सानूची सायकल घेऊन गेली होती रिपेअर करण्यासाठी. आणि पाहू शकता केवढं ऊन पडलं होतं.
आलेले आहेत, एकला पाच मिनिटच आहेत आणि मला दोन तास तिकडे गेले. आणि जानू बघा, तोंड बघा जानूचं, माकडासारखं कसं करून ठेवलं. काय खातेस?
जलेबी.
एक तुझा एक तुझा आहे, ठीक आहे?
अरे हा काय?
ते नाही, ते हे आहे सोयाबीन, त्याच्यातून घे.
थांब, थांब, थांब.
खूप ऊन लागला गाईज. फायनली तिची सायकल रिपेअर झाली. ए आता बाकी काय नाही घेता, सगळं एकदाच नाही हवं करता. नको नको, मी आहे ठेवायला. ठीक आहे. आता मला आहे जेवण बनवायचं, केक पण बनवायचं आहे, सर्व काही बनवायचं करायचं आहे.
ट्युशनवाली मॅमने ना केक मागवलेला आहे, कोणाचा तरी बर्थडे आहे, त्याच्यासाठी मम्मीला भेटलेला आहे केकचा ऑर्डर. केक केक तिथे ठेवलेला आहे ओव्हनच्या वर.
तर चला मी पटापट आता आवरून घेते.
खा तू पण.
गाईज क्रीम काढली आणि पाहू शकता क्रीमचं पूर्ण आईस झालेलं आहे, हे बघा. तर आता पाच मिनटं ठेवणार आहे मी. पाच सहा मिनटानंतर मग ना थोडीशी क्रीम मेल्ट होईल, मग नंतर काढून घेईन आणि फेटल्यानंतर पटापट मेल्ट होते, मग पटकन मला केक बनवायला भेटेल. आणि एकीकडे मला जेवणही बनवायचं. आता एक वाजला तरी जेवण माझं बनले नाही, कारण सायकल इथून ना जवळजवळ पंधरा किलोमीटर दूर आहे, तेवढ्या लांब जाऊन मी सायकल रिपेअर करून आली आहे, त्याच्यामुळे लेट झालं. आणि स्कूटी बरेच दिवस चालवली नव्हती ना, त्यामुळे मग आरामात गेले स्लो स्लो, कारण रस्त्याला ना सिंगल रोड आहे, त्याच्यामुळे गर्दी पण असते. तर चला मी पटापट पटापट आवरून घेते आता. खूप ऊन लागलं आहे बेकार, आणि खूप दिवसातून सायकल स्कूटी चालवली आहे ना, हात पण दुखले चांगले. काहीच आता मी जेवण वगैरे ठेवलेलं आहे, कुकरला लावलेलं आहे. आणि ही पाहू शकता क्रीम काढलेली आहे. एक पाऊंडसाठी एक कप म्हणजे अडीचशे एम एलचा कप असतो, त्याच्यामध्ये मी क्रीम घेतली भरून. ती व्हिडिओ करायला विसरली. तर ही क्रीम आता मी, ही माझी म जुनी मशीन आहे, बीटर मशीन, त्याच्याने व्हीप करते. बघा केवढे फुलं चाललेली आहे. जानू सायकल पाडू नको, पाडलीस ना मग पुन्हा असं स्क्रू निघाला ना तर रिपेअर नाही होणार. नाही होणार, कोण घेऊन जाणार? हां जा तू ठेव, मी नाही नेणार. एक तर तुझ्या चक्करमध्ये एवढा वेळ गेला माझा उन्हामध्ये.
आता काय आपली ही पाहू शकता, मी एक कप क्रीम घेतलेली, म्हणजे दोनशे एम एलचं कप असतं ती क्रीम घेतलेली तेवढी. आणि पाहू शकता आपली क्रीम रेडी झालेली आहे. बघा अशी चेक करायची क्रीम आपली रेडी झाल्यावर. आणि हिला बघा आता उलटं केलं ना तर हे पडणार नाही. बघा त्याच्यामध्ये हे पण आहे तरी पण पडत नाही, म्हणजे समजायचं की आपली क्रीम रेडी झाली. तर काही पाहू शकता आपली क्रीम रेडी झालेली आहे. तर आता काय काय लागणार बघा. कोणी कोणी शुगर सिरप घेतं, तर मी शुगर सिरप नाही बनवणार, मी नॉर्मल पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये जसं पायनॅपल फ्लेवरचं बनवायचं आहे तर पायनॅपल क्रश आहे ना ते थोडंसं टाकले आणि असं मिक्स करून घेतलेलं आहे. ते मी स्पंजला सोक करणार आहे ह्याच्याने. ठीक आहे, हा बेस घेतलेला आहे मी. आता नॉर्मल एक पाऊंडचाच आहे ना, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट बेसवरच बनवणार आहे. तर पहिले काय करणार आहे मी, जी बॅक खाल वरची साईड आहे ना ती मी ठेवणार आहे खाली.
हम्म
त्याच्याने काय होते, हाईट पण वाढते हां, आणि वरचं ना व्यवस्थित असं बसते. तर पहिले मी असं थोडंसं क्रीम लावून घेते
ते खाली पण क्रीम कोण लावतो मम्मी?
आणि नंतर मग हे ठेवून घेते. पाहू शकता आपला किती स्पंज स्पंजी झालेला आहे.
मस्त वाटते ना? आहे जो मम्मीने आपल्याला तुम्हाला सांगितलेला. मम्मीच्या वर तो क्रश कधी लावशील? Pineapple crush.
स्पंजला ना मी सोक करून घेतलेला आहे पाण्याने. तर आता मी क्रीम करणार आहे. पाहू शकता आपली क्रीम किती घट्ट झालेली आहे. अशी घट्ट क्रीम बनली पाहिजे. आता मी नाईफने सगळीकडे स्प्रेड करून घेते.
मला तो नाही पाय.
हा आहे पायनॅपल फ्लेवरचा क्रश, पायनॅपल क्रश.
गाईस, तर बघा कशी मम्मी क्रश लावते.
आता दोनच लेअरचा आहे ना, म्हणून मी थोडंसं जे आहे शिल्लक ते ह्याच्यामध्येच टाकणार आहे, कारण माझी बॉटल ही संपली आहे. दोन लेअर आहेत म्हणून मध्ये जरा जास्त टाकायचं.
जेव्हा मम्मी मम्मा बघता बघते मम्मा.
पाहू शकता आपल्या तर क्रम कोटिंग करून झालेली आहे. सेम खालची लेअर गेली तसंच मी सोक करून मग क्रीम लावून घेतलेली आहे. आता क्रम कोटिंग झाल्यानंतर मी आता करते आयसिंग. आयसिंगला काय करायचं, थोडी थोडी क्रीम घेऊन अशी अशी लावत जायचं.
तर आम्ही आता सिम्पलच ठेवणार आहे, याच्यामध्ये कलर वगैरे नाही काही टाकले. तर फ्लावर्समध्ये बनवेन जेव्हा वरती डिझाईन तेव्हा मी कलर करणार आहे.
गाईज, तर बघा केवढं चांगलं झालेलं आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. नाही, एक बार झूम केलं.
बघू शकता गाईज, आपला केक तयार झालेला आहे. मध्ये फोन आला त्याच्यामुळे मला व्हिडिओ काही बनवायला भेटली नाही, पण पाहू शकता तुम्हाला कसं वाटते केक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडे ना पानाचं नोझल आहे, पण ते खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मी ही आपली पायपिंग बॅग आहे ना तिला पानासारखी कटिंग देते त्रिकोणमध्ये, आणि मग त्याचे मी आता पानं बनवत आहे. बघा गाईज, पाहू शकता आपला केक रेडी झालेला आहे.
बघा
झालेला आहे, पण एवढीशी चीज बाकी राहिलेली होती, ती म्हणजे हा सिल्वर स्प्रे. तर आता मी केकवर हे डस्ट करणार आहे सिल्वर स्प्रे.
गाईज, ह्याच्यामध्ये
हे केकचंच असतं, पाहू शकता तुम्ही, केक डेकोरेट डेकोरेशन कलरवाला. ठीक आहे, तर हे सिल्वर आहे, त्याच्याने शाईन होणार.
ह्याच्याने के
तर मी थोडं थोडं स्प्रे करून करते.
ह्याच्याने केक शायनिंग होते, म्हणजे की त्याच्यावर चमकतो काहीतरी असं.
हे आता मी थोडंसं जे रेड कलरची फुलं आहेत ना त्यांना जास्त मी करणार आहे.
गाईज, ते बघा चमकतात पण.
चला गाईज, तर आता माझा केक बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतोय. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत, आम्ही अजून जेवलोही नाही, कारण सायकल रिपेअर करायला घेऊन गेलेली, त्या चक्करमध्ये काही जेवण वगैरे झाले नाही. आणि पाहू शकता सायकल ही छान रिपेअर झालेली आहे. आणि जानूचं पण तिकडे खाणं चाललेलं आहे.
गाईज, तर आज मम्मी कुठेतरी गेलेली, तर म्हटलं छान बनवला.
तर तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.